असं धरा आलो. आय बोल विठ्ठल विठ्ठल, आय बोल विठ्ठल विठ्ठल. हो अबक दुबक तिबक पोरा त्रिभुवनी खेळ मांडून घेऊ नको गांडू, आता खेळ येते दांडू म्हणा. आता खेळ सुरू झाला बरं काय, म्हणून आता कोणता खेळ येते? तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळतो मी कुस्ती. तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळतो मी कुस्ती.
तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळत कुस्ती. तुला आली बहु मस्ती,
ए तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळतो मी कुस्ती. तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळतो मी कुस्ती.
तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळत कुस्ती. तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळत
तुझ्या संग खेळतो मी कुस्ती, तुझ्या संग खेळतो मी कुस्ती.
तुझ्या संग खेळत कुस्ती, तुझ्या संग खेळत कुस्ती,
तुझ्या संग खेळतो मी कुस्ती, तुझ्या संग खेळतो मी कुस्ती.
कुस्ती तुझ्या संग खेळत कुस्ती.
ए तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळतो मी कुस्ती. तुला आली बहु मस्ती, तुझ्या
तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळत, तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळत.
हो. ऐका, सुप्रसिद्ध मर्दंग वादक सुप्रसिद्ध मर्दंग वादक संतोष पाटील शेळके संतोष पाटील शेळके यांच्यातर्फे चालू असलेल्या भारुडावर खुश होऊन एकावन्न रुपयाची भेट पाठवली आहे. तरी पाठवल्या भेटीबद्दल आमचे भजनी मंडळ त्यांच्या मनापासून आभारी आहेत. तसेच
हॅलो.
सुधाकर पंढरी पाटील शेळके सुधाकर पंढरी पाटील शेळके यांच्यातर्फे सुद्धा एकावन्न रुपयाची भेट पडली आहे. तरी पाठवल्या भेटीबद्दल आमचे भजनी मंडळ त्यांच्या मनापासून आभारी आहेत. धन्यवाद धन्यवाद.
ऐका, महादेव किनवट यांच्यातर्फे सुद्धा एकवीस रुपयाची भेट दिल्या भेटीबद्दल धन्यवाद.
अ, ऐका. नंदिनी मुक्तीराम शेळके, नंदिनी मुक्तीराम शेळके यांच्यातर्फे सुद्धा एकावन्न रुपयाची भेट पडले. तसेच तसेच पवन निवर्ती शेळके, पवन निवर्ती शेळके यांच्यातर्फे सुद्धा एकावन्न रुपयाची भेट पडले. तरी पाठवल्या भेटीबद्दल आमची भजनी मंडळ त्यांच्या मनापासून आभारी आहेत. धन्यवाद धन्यवाद. तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळतो मी कुस्ती. तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळतो मी कुस्ती.
तुला आली भाऊ मस्ती, तुझ्या संग खेळतो कुस्ती. तुला आली भाऊ मस्ती, तुझ्या संग खेळतो कुस्ती.
ए, तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळतो मी कुस्ती. तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळतो मी कुस्ती.
तुला आली भाऊ मस्ती, तुझ्या संग खेळतो कुस्ती. तुला आली भाऊ मस्ती, तुझ्या संग खेळतो कुस्ती.
ओ तुला आली बहु मस्ती, अरे तुझ्या संग खेळतो मी कुस्ती. कुस्ती खेळता जीव होय कासाविशी. आता कुठवर कुस्ती होईल बरं पाटील? आता वय झाल्यानंतर कुस्ती होईना बरं काय, जीव कासावीस होते.
होय ना, होय ना.
कुस्ती खेळता जीव कासाविशी आणि शंभूर खरकटी नाकाशी रे, शंभूर खरकटी नाकाशी, शंभूर खरकटी नाकाशी, याच्या शंभूर खरकटी
शंभर खरकटे नाकाशी रे, शंभर खरकटे नाकाशी, शंभर खरकटे नाकाशी रे, शंभर खरकटे
ए शंभूर खरकटी नाकाशी रे, शंभूर खरकटी नाकाशी, शंभूर खरकटी नाकाशी रे, शंभूर खरकटी.
ए, शंभर खरकटे नाकाशी रे, शंभर खरकटे नाकाशी, शंभर खरकटे नाकाशी रे, शंभर खरकटे नाकाशी.
कार्तिक माधव सूर्यवंशी, गाव बाळापूर, दर्यापूर. हा, कार्तिक महादेव सूर्यवंशी राहणार दर्यापूर यांच्यातर्फे एकावन्न रुपयाची भेट पडल्या. तरी पाठवल्या भेटीबद्दल आमची भजनी मंडळ त्यांच्या मनापासून आभारी आहेत. धन्यवाद धन्यवाद. तुम्ही आम्ही भाऊ अन गाई वळायास जाऊ.
हा हा बरा.
तुम्ही आम्ही भाऊ गाई वळायस जाऊ, आई ती शिदोरी वाटून खाऊ, आई ती शिदोरी वाटून खाऊ.
आणि गुन्हा
आणि पुन्हा खायला गेल्यावर याच्या मानत भुक्या देव रे, याच्या मानत भुक्या देव, याच्या मानत भुक्या देव रे, याच्या
हा याच्या मानात बुक्या देव रे, याच्या मानात बुक्या देव रे, याच्या मानात
थांबा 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 थांबा. इथं माणसामध्ये बुक्या दिल्यावर माणसं धरतात, हा भांडण सोडितात हो, हा सोडतात.
काय झालंय काय झालंय? धरतात. हे संतोष दादा धरते मध्ये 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 येते.
मग काय करावं लागते?
याला लई लांब न्यावं लागते.
याला भोंदून बाहेर नेऊ, याच्या मानात बुक्क्या देऊ. याला भोंदून बाहेर नेऊ, याच्या मानात बुक्क्या नेऊ.
याला भोजन बाहेर देऊ, याला मला देऊ, भोजन बाहेर देऊ,
ए याला भोंदून बाहेर नेऊ, याच्या मानात बुक्क्या देऊ. याला भोंदून बाहेर नेऊ, याच्या मानात बुक्क्या देऊ.
याला भोजन बाहेर देऊ, याला मला देऊ, भोजन बाहेर देऊ, याला
हो नाम म्हणे चला जाऊ, अरे हात जोडून उभे राहू. नामा म्हणे चला जाऊ, हात जोडून उभे राहू. म्हणून तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळतो कुस्ती. तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळतो मी कुस्ती.
तुला आली बहुमती तुझ्या संग खेळतो, आली बहुमती तुझ्या
ए तुला आली बहु तुझ्या संग खेळतो मी, तुला आली बहु मस्ती, तुझ्या संग खेळतो मी कुस्ती.
तुला आली बहुमती तुझ्या संग खेळतो, आली बहुमती तुझ्या संग खेळतो.